बालक जन्माला आल्यास 10 झाडे लावल्यावरच जन्म दाखला, व्यक्ती मृत पावल्यास 10 झाडे लावल्यावरच मृत्यू दाखला मिळेल. डेंगाचीमेट ग्रामसभेत सरपंच श्री कमलाकर धूम यांच्या अध्यक्षतेखाली समाजात आदर्श घेणारा ठराव पास केला. गावात मुलगी किंवा मुलगा जन्माला आल्यास 10 झाडे लावली तरच जन्म दाखला मिळेल आणि एखाद्या कुटुंबातला व्यक्ती मृत पावल्यास त्याच्या नावानं 10 झाडं लावल्यावरच मृत्यू दाखला देण्यात येईल. निसर्ग कमी झाल्यामुळे मानवी जीवनाला अनेक त्रास सहन करावे लागतात. झाडे लावल्यावर निसर्ग वाढेल, ती झाडं आपल्याला सावली देतील. मुलगी जन्माला आल्यास स्त्री भ्रूण हत्या थांबेल आणि माणुसकीचा धर्म निभावला जाईल, असे अनेक पैलू नजरेसमोरून ठेवून सरपंच कमलाकर धूम यांनी सर्वानुमते ठराव पास केला. समाजात एक नवा आदर्श डेंगाचीमेट सरपंच आणि ग्रामस्थांनी ठेवला. प्रतिनिधी ईश्वर एकनाथ मुकणे.
क्रमांक 7, ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात जी मुलगी आपल्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात जन्माला येईल त्या मुलीच्या नावाने त्याच्या कुटुंबांनी प्रत्येकी 10 झाडं लावायची आहेत प्रत्येक मुलीच्या नावाने. त्याशिवाय आजची आपली येणारे जे जन्म प्रमाणपत्राची जी नोंद करायची आहे किंवा जन्म प्रमाणपत्राचे दाखला द्यायचा आहे हा ग्रामपंचायत देणार नाही. जोपर्यंत त्यांचं कुटुंब 10 झाडं लावत नाही तोपर्यंत त्यांना ते जन्म प्रमाणपत्र नोंद करून दिली जाणार नाही. आजची ग्रामसभा सगळ्यांच्या मतीने हा ठराव करत आहे का?
हो, करत आहे.
जर वाटत असेल तर हात वरती करा सगळ्यांनी.
करा रे.
झाला का?